श्री स्वामी समर्थ. सर्वांचं Shriswamidatta YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना एक छोटीशी नम्र विनंती आहे, आपण जर आपल्या Shriswamidatta YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं असेल तर नक्की करा. बघा, आपल्या एका सबस्क्राईबमुळे आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो व आपल्याला एक रुपया सुद्धा लागत नाही, विनामूल्यच आपल्याला सबस्क्राईब केल्या जाते. फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेऊन आपण आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपण अनेक सणवार व्रतवैकल्याबद्दल माहिती बघितली, तर आज आपण सर्वात महत्त्वाच्या सणाबद्दल माहिती बघणार आहोत. तर आता दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी धर्मनाथ बीज आहे. तर धर्मनाथ बीज कशाला म्हणतात, तर आपण बघूया की धर्मनाथ बीज म्हणजे काय. तर बघा, धर्मनाथांनी माघ महिन्यातील द्वितीयेला धर्मनाथ जे आहेत त्या गोरक्षनाथांनी धर्मनाथास गुरुदीक्षा दिली व त्यावेळेस त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मोठा समारंभ केला व गोरक्षनाथांनी स्वतः आपला प्रसाद जो आहे म्हणजे महाप्रसाद हा सर्व देवी देवतांना आमंत्रित करून तिथे वितरित केला. त्यावेळेस तिथे स्वर्गातील प्रत्येक देव सुद्धा प्रसाद ग्रहण करण्यासाठी आले होते प्रयाग क्षेत्री व सर्व प्रजाजन म्हणजे तिथली जी प्रजा होती ती प्रजा सुद्धा तिथे आली होती व ती संतुष्ट झाली तिथे तिचा प्रसाद वगैरे घेऊन. त्यामुळे दरवर्षी असाच प्रसाद मिळावा म्हणून यासाठी या महोत्सवाची दरवर्षी व्हावी अशी सर्व देवी देवतांनी व सर्व प्रजेंनी इच्छा व्यक्त केली. तेव्हा गोरक्षनाथांनी धर्मनाथाच्या मुलाला प्रत्येक वर्षी हा उत्सव करण्यास सांगितले व तेव्हापासून हा जो उत्सव आहे म्हणजे माघ महिन्यातील द्वितीया, तर याला धर्मनाथ बीज असे म्हणून विख्यात झाली व दरवर्षी हा उत्सव तो नित्याने होऊ लागला. तर बघा, या दिवशी जो कोणी भाविक आपल्या घरामध्ये श्री गुरु नवनाथ महाराजांचं पारायण करतो किंवा नवनाथ ग्रंथातील 34व्या अध्यायाचं पठण करतो, घरामध्ये आपल्या अन्नदान करतो किंवा कुठल्या तीर्थक्षेत्री अन्नदान करतो किंवा गरिबांना अन्नदान करतो, तर त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते, दुःख संकटे नाहीसे होतात, मुला मुलींच्या विवाहामधील अडथळे नाहीसे होतात, घरामध्ये चिरकाल संरक्षण लाभते. नवनाथ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने घरातील मुले चिडचिड करत नाहीत आणि घरामध्ये सर्व प्रकारचे चोर भय, शत्रू भय, पीडा, दुःख, आरोग्य यासारख्या जे प्रश्न आहेत ते मार्गी लागतात. नवनाथ महाराज ही एक प्रकारची मिलिटरी फोर्स आहे देवतांची आणि ज्या प्रकारे आपली इंडियन आर्मी आहे त्याचप्रमाणे नवनाथ महाराज ही देवतांची मिलिटरी फोर्स आहे. बघा, त्यांनी सर्वांवर विजय केला होता. अग्नी, वायू, पाणी, तत्व, जल सर्व काही प्रकारवर त्यांनी म्हणजे विजय प्राप्त केला होता. त्यांनी प्रत्यक्ष आई सप्तशृंगी मातेला म्हणजे सजीव कुंडातील जे तीर्थ आहे ते तीर्थांनी त्यांनी 6 महिने अंघोळ एका पायावर उभं राहून त्यांनी असे विविध उपक्रम करून प्रत्यक्ष आई भगवतीला सुद्धा त्यांनी प्रसन्न करून घेतलेलं आहे. तर आद्यपीठ जे आहे ते माता सप्तशृंगी हे आपल्या नवनाथ महाराजांचं आहे. बघा, नवनाथ महाराजांच्या या धर्मनाथ बीजेच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपण कुठली सेवा करावी की आपल्या घरामधील मुले चिडचिड करतील नाहीत, दुःख संकटे निघून जातील, घरामध्ये संरक्षण लाभेल, घरामधील सर्व कुटुंबातील सदस्यांचे आयुष्य वाढेल, घरामध्ये प्रत्येक सदस्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आपलं घर रोगमुक्त, भयमुक्त आणि शांततामय होईल. तर यासाठी आपण कुठले उपाय करायचे ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. तर बघा, या दिवशी ज्यांना शक्य होत नाही त्यांनी या दिवसापासून श्री नवनाथ ग्रंथ पारायण जो आहे आपल्या घरामध्ये छोटा संक्षिप्त असो किंवा मोठा असो 40 अध्यायाचा, तर त्या अध्यायाला आपण रोज हळद कुंकू अक्षदा व्हायचे आणि एक फुल व्हायचं. बघा, नवनाथ महाराजांच्या पोथीला जर तुम्ही रोज जर का तुम्ही हळद कुंकू अक्षत वाहली आणि एक फुल जर वाहलं ना, तुमची मनोकामना निश्चितच 40 दिवसामध्ये पूर्ण होते. हा अनुभव सिद्ध प्रयोग आहे. या दिवसापासून तुम्ही नवनाथ ग्रंथाचं पूजन करण्यास प्रयत्न करा आणि त्याचं दर्शन घेण्यास प्रयत्न करा. सहसा नवनाथ ग्रंथाचा जर आपण दर्शन घेऊन कुठल्या मनोइच्छित कामाला गेलो तर आपल्या कार्यात यश मिळते आणि आपल्याला सुख समृद्धी शांती मिळते. आणि जे कार्य आहे ते कार्यामध्ये आपल्याला घेतलेल्या कार्यामध्ये निश्चित एका प्रकारे म्हणजे आपल्याला एका झटक्यामध्ये आपल्याला यश मिळत असते. त्यामुळे नवनाथ ग्रंथ आपल्या घरामध्ये असलाच पाहिजे. नवनाथ ग्रंथ आपल्या घरामध्ये असल्यामुळे भूतबाधा राहत नाही, वास्तुदोष राहत नाही, घरामध्ये शांतता नांदते, मुला मुली चिडचिड करत नाहीत आणि घरामध्ये एक प्रकारचं साम्य आपल्या घरामध्ये समतोल राहतं. आणि ज्यांचे कोणाचे मने वारंवार बिघडतात किंवा एकमेकाबद्दल दूषित विचार आपल्या मनामध्ये येतात तर ते गोष्टी आपल्या घरामध्ये होत नाहीत. आणि दुसरा उपाय म्हणजे या दिवशी आपण आपल्या घरामध्ये ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा नवनाथ मंत्राचा जर आपण जप केला 11 माळ, तर आणि एका ग्लासमध्ये छोटंसं फुलपात्रामध्ये पाणी ठेवलं आणि ते पाणी जर अगरबत्तीची रक्षा टाकून जर आपण ते सर्व घरामध्ये शिंपडलं आणि घराच्या आजूबाजूने शिंपडलं आणि सर्व घरातील सदस्यांना तीर्थ म्हणून दिलं तर त्यांच्या आरोग्याला कुठल्याच प्रकारचा धक्का लागणार नाही व त्यांना सुरक्षा प्राप्त होईल. एवढा मोठं धर्मनाथ बीज जी आहे ही एवढी मोठी आहे की या दिवशी प्रत्यक्ष नवनारायण आपल्या धर्तीवर अवतरित असतात आणि नवनारायण कुठेच गेलेले नाही आहेत, ते तर सजीव आहेत. आणि स्वामी महाराज तर आपल्या नित्य पाठीशी असतातच, आपण विविध उपाय करत असतो. तर बघा, या दिवसापासून आपल्याला सर्वप्रथम पोथीची पूजा करायला चालू करायचं आहे. 34वा अध्याय आपल्याला या दिवशी वाचायचा आहे. आपल्या घरामध्ये महाराजांच्या श्री स्वामी समर्थ महाराज दुसरे तिसरे कोणीच नाहीत, प्रत्यक्ष नवनाथ महाराज आहेत, प्रत्यक्ष दत्त महाराज आहेत. आपण आपल्या घरामध्ये ज्वारीच्या पिठाची अंबील करावी, वरण भात भाजी पोळी आणि हरभऱ्याची भाजी, घेवड्याची भाजी, आंबाडीची भाजी, उडदाचे वडे, भजी असे या प्रकारचे आपण नैवेद्य करून श्री स्वामी समर्थ महाराजांना नवनाथ महाराजांचं स्वरूप म्हणून दाखवावे. बघा, एवढा छान अनुभव येतो. आपण जेव्हा महाराजांना अनुभव नैवेद्य दाखवत असतो ना, तर महाराज प्रत्येक दिवशी प्रत्येक देवी देवतांच्या रूपामध्ये असतात. म्हणजे महाराज चतुर्थीच्या दिवशी भगवान श्री गणेशाच्या रूपामध्ये असतात आणि अष्टमीच्या दिवशी माता दुर्गेच्या आई साहेबांच्या रूपामध्ये असतात आणि धर्मनाथाच्या बीजेच्या दिवशी महाराज प्रत्यक्ष श्री नवनाथ मच्छिंद्रनाथाच्या रूपामध्ये असतात. बघा, महाराज दुसरे तिसरे कोणीच नाही आहेत बरं का, महाराज सुद्धा नवनाथ महाराजच आहेत. आपण फक्त आपल्या गुरूंशी एकनिष्ठ राहून विविध सेवा उपाय करत असतो. या दिवशी आपल्या घरामधील मुले जर चिडचिड करत असतील तर त्यांना श्री नवनाथ मंत्र जो आहे ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः किंवा गोरक्ष जालंधर चरपटाक्ष अडभंग काणीप मच्छिंद्राध्या चौरंगी रेवांकपत्र संज्ञा भूम्या बोभुआ नवनाथ सिद्धे या मंत्राचं आपण जर एक माळ जप करून ती जी रक्षा आहे ती रक्षा जर आपण आपल्या छोट्याशा बाजारात मिळते त्या ताईतामध्ये जर आपण टाकलं आणि ते जर ताईत आपल्या लहान मुलाच्या गळ्यामध्ये जर बांधलं तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात त्या मुलाचं संरक्षण होत असतं. बघा, जिथे कुठे नवनाथ महाराजांची, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवा होते तिथे महाराज प्रत्यक्ष सूक्ष्म रूपाने त्यांना यावंच लागतं. आणि नवनाथ ग्रंथ जो आहे हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे. कुठलीच भूतबाधा, प्रेतबाधा, संबंध बाधा, पिशाच बाधा, वास्तुदोष, कुठल्याच प्रकारचे दोष आपल्या घरामध्ये राहत नाही. पण कधी आपण तो ग्रंथ नुसतं लपेटून पॅक करून ठेवून दिला तर नाही, तर तो ग्रंथ जो आहे तो ग्रंथ आपल्याला व्यवस्थित एका पाटावर मांडून त्याचं रोज आपल्याला पूजन म्हणजे हळद कुंकू अक्षदा वाहून त्याचं पूजन, एक फुल वाहून अगरबत्ती दाखवून आपण त्याचे पूजन रोज नित्याचं करावं. तर का करावं? नवनाथ महाराजांना हळद कुंकू अक्षत चालते का? तर जेव्हा आपण कुठल्या देवी देवतांचा उपचार करत असतो तर त्यामध्ये तो उपचार पंचोपचारामध्ये ते उपचार येतात आणि नवनाथ महाराज हे प्रत्यक्ष सर्व देवी देवतांच्या ठाई आहेत, स्वामी महाराज सुद्धा. तर त्यामुळे आपण हे सर्व गोष्टी त्यांना फक्त या ग्रंथ स्वरूपात वाहू शकतो. ही गोष्ट सर्वात महत्वाची आहे. आणि या दिवशी आपण विविध स्तोत्र मंत्राचं पठन करू शकतो. शाबरी कवच आपण या दिवशी वाचू शकतो. शाबरी कवचाने घरामध्ये शांतता नांदते आणि शाबरी कवच अत्यंत महत्वपूर्ण आहे. आणि शाबरी कवच जे आहे हे प्रत्यक्ष देवी देवतांना बांधून घेतलेलं एक प्रकारचं कवच आहे. त्यामुळे जर आपल्याला ग्रहपीडा असेल, मंगळ दोष असेल, घरामध्ये अशांतता असेल, वास्तुदोष असतील तर हे सर्व दोष शाबरी कवच आपल्या घरामध्ये पठण केल्यानंतर ते निघून जातात आणि प्रत्यक्ष स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आपलं घर सुखमय होतं. बघा, धर्मनाथ बीज 31 डिसेंबर एक सॉरी 31 जानेवारी 2025 रोजी आहे आणि माघ महिन्यातील द्वितीया याला असं म्हटलं जातं. या दिवशी आपण नाही काहीतरी झालं तरी आपण गव्हाच्या पिठाचा तुपातील, साजूक तुपातील शिरा तरी आपण स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवावा, जेणेकरून आपल्याला सुख शांती समाधान लाभेल. खूप मोठा हा सण आहे आणि या दिवशी आपल्याला दान करण्याची नामी संधी आहे. आपण लहान मुलांना गोड्या बिस्किट वाटू शकता किंवा कुठे अन्नदान होत असेल तर तिथे केळीचा प्रसाद म्हणून वाटू शकता किंवा तुम्ही वस्त्रदान करू शकता, परंतु तुम्ही अन्नदानच करा. अन्नदानामध्ये खूप मोठ्या लक्ष्मी प्राप्ती दिलेली आहे आणि आपण इहलोकी सुख भोगून जी परलोकीची जी कामना आहे ती पूर्णपणे स्वामी महाराज आपल्याला तारण करून घेणार आहेत. तर अशा पद्धतीची हे धर्मनाथ बीज आहे. आपण नक्की धर्मनाथ बीजीच्या दिवशी या मंत्राचा जप करा, गौरक्ष गायत्री मंत्राचा जप करा, नवनाथ मंत्राचा जप करा, नवनाथ ग्रंथाचं पारायण सुद्धा आपण करू शकतो, 900 श्लोकी त्याला सुद्धा आपण नैवेद्य दाखवू शकतो. परंतु जर आपल्याकडून काहीच झालं नाही तर आपण स्वामी महाराजांना पूर्णावरणाचा अंबील आणि उडदाच्या वड्याचा नैवेद्य दाखवावा घरातील आणि नवनाथ बीजेचा हा कार्यक्रम आपल्या घरामध्ये संपन्न करावा, जेणेकरून आपल्याला आयुष्य, संपत्ती, संतती, सुख, शांती मिळाल आणि महाराजांची कृपा आपल्यावर राहील. यासाठी आपण हे सणवार व्रतवैकल्य करत असतो. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.